नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम मी या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत करतो. मी आज आपणास शासनाने मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर जे महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत, देशी गायींसाठी आता 18,250 रुपये अनुदान मिळणार आहे, तसेच अनेक महत्त्वाची महामंडळे स्थापन केल्यात, याबद्दलची पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सांगणार आहे. आपण या यूट्यूब चॅनलवरती प्रथम आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होतील. चला तर मग पाहूया काय काय निर्णय सरकारने घेतलेले आहे ते. मित्रांनो, शासनाने आपल्यासाठी निर्णय घेतले त्याबद्दलच मी आपणास या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर पहा, पीक प्रात्यक्षिकसाठी 6 ऑक्टोबरपर्यंतच अर्ज करण्याचे आवाहन केलेले आहे. या अंतर्गत आपणास बी बियाणे हे मोफत दिले जाते किंवा 50% अनुदानावरती दिले जाते. तर 6 ऑक्टोबरपर्यंतच यासाठी अर्ज करावायचा आहे. चालू वर्षी हरभरा, गहू, जवस, करडई, भुईमुग व मोहरी या पिकांचे महाडीबीटी प्रणालीद्वारे बियाणे या घटकासाठी 6 ऑक्टोबर 2024 पर्यंत अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. पीक प्रात्यक्षिक ही बाब शेतकरी गटामार्फत राबवली जाणार आहे, अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. या निविष्ठांचा पुरवठा करण्याकरता लाभार्थीची निवड महाडीबीटी पोर्टलवर केलेल्या अर्जातून ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे. त्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर दिनांक 6 ऑक्टोबर 2024 पर्यंत बियाणे, औषधे व खते या टाईल अंतर्गत शेतकऱ्यांना अर्ज करता येणार आहे. तरी हा अर्ज कसा करायचा याचा पूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे व याची लिंक इथं आय बटनवरती दिलेली आहे. आपण हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर तो व्हिडिओ पाहून अर्ज कसा करायचा ते पाहू शकता व लवकरात लवकर अर्ज करावा. 6 ऑक्टोबर ही शेवटची तारीख आहे. या योजनेअंतर्गत आपणास 100% बियाणे मोफत दिले जाणार आहे किंवा 50% अनुदानावरती दिले जाणार आहे. पुढील निर्णय घेतलेला आहे, देशी गायीला राजमाता, गोमाता दर्जा देण्याचा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झालेला आहे. आपली जी देशी गाय आहे तिला राजमाता हा ठरवण्याचा, महाराष्ट्राची राजमाता ठरवण्याचा निर्णय झालेला आहे. तसेच गोशाळेमधील ज्या गायी आहेत यांच्या पालनपोषणासाठी प्रतिदिनी प्रति गाय 50 रुपये अनुदान म्हणजे वार्षिक सुमारे 18,000 रुपये अनुदान आपणास मिळणार आहे. लवकरात लवकर या योजनेत सुद्धा आपण फायदा घ्या. तसेच राज्यातील वेगवेगळ्या भागात देशी गायी आढळल्या जातात. या देशी गायींच्या पालनपोषणासाठी अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल व 2019 मधील व 20व्या पशुगणनेनुसार देशी गायींची संख्या 46,13,000 ही आहे. देशी गायींच्या पालनपोषणासाठी अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळात घेण्यात आलेला आहे.
तसेच आणखी मंत्रिमंडळात निर्णय घेण्यात आले. राज्यातील होमगार्डच्या भत्त्यात भरीव वाढ करण्यात आलेली आहे. याचा लाभ 40,000 होमगार्डना होणार आहे. राज्यातील गृहरक्षक दलाच्या होमगार्ड जवानांच्या भत्त्यात भरीव वाढ करण्यात येणार आहे. सध्या या होमगार्डना कर्तव्य भत्ता म्हणून 570 रुपये मिळतात, ते आता 1083 रुपये करण्यात येणार आहे. उपहार भत्ता 200 रुपये, कवायत भत्ता 180 रुपये, खिसा भत्ता रुपये, भोजन भत्ता 250 रुपये असे जवळपास दुपटीने वाढ करण्यात येणार आहे. यासाठी सुमारे 795 कोटीचे खर्चास मान्यता देण्यात आली आहे. तसेच आता बार्टीच्या धर्तीवर वनार्टी ही स्वायत्त संस्था स्थापन करण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीच्या धर्तीवर वसंतराव नाईक संशोधन प्रशिक्षण केंद्र वनार्टी ही स्वायत्त संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गोर बंजारा या मागासलेल्या जमातीच्या सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक विकासासाठी प्रयत्न करणे आवश्यक असल्याने प्रामुख्याने या जमातीचे संशोधन अभ्यास करण्यासाठी तसेच सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासाकडे लक्ष देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या घटकातील विद्यार्थी, युवक, युवती व इतर उमेदवारांसाठी विविध कार्यक्रम, उपक्रम राबवण्यासाठी वसंतराव नाईक संशोधन व प्रशिक्षण संस्था वनार्टी ही स्वायत्त संस्था मुंबई येथे स्थापन करण्यात येणार आहे. या संस्थेमध्ये गोर बंजारा जमातीसह काही प्रमाणात विमुक्त जाती, भटक्या जमाती, भटक्या जमाती क, ब व ड यांना स्थान राहील. या संस्थेकरता व्यवस्थापकीय संचालक, मुख्य लेखा व वित्त अधिकारी व निबंधक अशा एकूण 3 नियमित पदांना मान्यता देण्यात आली आहे व या संस्थेकरता 50 कोटी रुपये इतका निधीची तरतूद करण्यात येणार आहे. तसेच सोनार समाजासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन करण्यात येणार आहे. हे महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्ग वित्त व विकास महामंडळाअंतर्गत हे महामंडळ असेल. संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाचे कार्यालय हे मुंबई येथे राहील. तसेच या उपकंपनीस 50 कोटीचे भागभांडवल देण्यात येणार आहे. या अंतर्गत 16 पदे भरण्यात येणार आहेत. आता ग्राम रोजगार व सेवकांना दरमहा 8,000 मानधनासह प्रोत्साहन अनुदान देण्यात येणार आहे. ग्राम रोजगार सेवकांना दरमहा 8,000 रुपये मानधन तसेच प्रोत्साहन अनुदान देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. ग्राम पातळीवर ज्या ग्रामरोजगार सेवकांना 2000 पेक्षा जास्त दिवस काम पूर्ण केले आहे त्यांना मजुरी खर्चाच्या 1% प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 2000 रुपयापर्यंत 2000 दिवसापर्यंत काम केलेल्या ग्रामरोजगार सेवकांना दरमहा 1000 रुपये मिळणार आहे. एक पेक्षा जास्त दिवस काम करणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांना दरमहा 2000 रुपये प्रवास भत्ता व डेटा पॅक करता अनुदान मिळणार आहे.
संत भगवान बाबा ऊसतोड कामगार अपघात विमा योजना राबवण्यात येणार आहे. राज्यातील सर्व ऊसतोड वाहतूक कामगार व मुकादमांना झोपडी व बैलजोडीकरता विमा संरक्षण देण्यासाठी संत भगवान बाबा ऊसतोड कामगार अपघात विमा योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. साखर कारखान्यांकडून ऊस गाळपावर प्रतिवर्षी प्रति मेट्रिक टन 10 रुपयांप्रमाणे मिळणाऱ्या निधीतून या विमा योजनेसाठी खर्च करण्यात येणार आहे. यासाठी विमा company the New India Assurance असे असणार आहे. विविध समाजांसाठी आर्थिक विकास महामंडळे स्थापण्याचा निर्णयही घेण्यात आलेला आहे. राज्यातील जैन, बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी या समाजांसाठी आर्थिक विकास महामंडळे स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. विविध समाजातील घटकांची सामाजिक व आर्थिक उन्नती व्हावी तसेच युवकांना देखील शिक्षणासाठी फायदा व्हावा यासाठी ही महामंडळे काम करतील. जैन समाजासाठी जैन समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येईल. या महामंडळाच्या कामासाठी 15 पदे मंजूर करण्यात येणार आहेत. श्री संत श्री रुपालाल महाराज आर्थिक विकास महामंडळ ही स्थापन करण्यात येणार आहे. तेली, हिंदू खाटीक, लोणार या समाजासाठी ही आर्थिक विकास महामंडळे काम कर. राष्ट्र भूजल मच्छीमार जे बांधव आहेत, मच्छीमार बांधवांसाठी विविध योजनांचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र भूजलाशयीन मच्छीमार कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. या महामंडळाचे मुख्यालय नागपूर येथे असणार आहे. तसेच मत्स्य व्यवसाय मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली या महामंडळाचे कामकाज चालेल. मच्छीमारांना रोजगाराच्या संधी निर्माण करणे, मासे टिकून राहण्यासाठी उपाय सुचवणे तसेच परंपरागत मच्छीमारांच्या हिताचे जतन करण्यासाठी हे महामंडळ काम करेल. बंजारा लमान तांड्यात ग्रामपंचायतीसाठी जी अट होती ती आता शिथिल करण्यात आलेली आहे. बंजारा लमान लमान तांड्यात ग्रामपंचायत स्थापण्यासाठी लोकसंख्येची अट शिथिल करण्यात येणार आहे. सध्या ही लोकसंख्येची अट 1000 इतकी असून या निर्णयामुळे ही आता 700 अशी असणार आहे. राज्यात 20 ते 25 लाख बंजारा समाज 4000हून अधिक तांड्यात राहतो. आपल्या राज्यामध्ये आता गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजना कायमस्वरूपी राबविणार आहे. राज्यात गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना कायमस्वरूपी राबवण्यात येणार आहे. या योजनेत यंत्रसामुग्री व इंधनासाठी प्रति घनमीटर GST शिवाय 31 रुपये एवढा दर निश्चित करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांनी काढलेला गाळ वाहून नेण्यासाठी 35 रुपये 75 पैसे घनमीटर प्रति एकर 15,000 रुपये एवढे जास्तीत जास्त 37,500 रुपये अनुदान 2.5 एकर मर्यादेपर्यंत देण्यात येणार आहे. या योजनेसाठी 2604 कोटी रुपयांची मान्यताही देण्यात आलेली आहे. सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील अकृषक कर पूर्णपणे माफ करण्यात आलेला आहे. राज्यातील अकृषक कर आकारणीचा जनतेवर पडत असलेला बोजा पूर्णपणे काढण्याचा मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे. सध्या गावातील गावठाणांमध्ये असणाऱ्या जमिनीवरील अकृषक कर कायमस्वरूपी माफ करण्यात येणार आहे. मात्र गावठाणाबाहेर रहिवासी घरांची संख्यावाढ आणि शहरी भागात बहुमजली इमारतींची वाढती संख्या पाहता अशा इमारतीखालील जमिनींची संपूर्ण अकृषक कर रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. वाणिज्य आणि औद्योगिक वापराखालील जमिनीवरील अकृषी कर रद्द करण्यात येणार आहे. अशा प्रकारचे निर्णय सध्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. चला तर भेटूया मग पुढील अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.